नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे 2 जून. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज दुपारनंतर राज्यातील बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे, चला तर मग बघूया. दुपारी 12 वाजेनंतर कोकण किनारपट्टीच्या प्रदेशात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने पुणेचा काही परिसर, सातारा या परिसरात पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीचा काही परिसर, सांगलीच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर राजापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कोदोलीच्या पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या परिसरात, निपाणीच्या परिसरात, सावंतवाडीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. रत्नागिरी, चिपळूणचा परिसर, सातारा, गोरेगाव या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. प्रतापगड, दापोली, खेड, वाईच्या परिसरात देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. गोरेगाव, लवासा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दुपारनंतर कामशेत, लवासा, पुणेचा परिसर, सासवड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, गोरेगाव, खोपोली, हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय गोरेगाव, खोपोली या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा परिसर गोरेगाव, खोपोली, पुणे, दौंड, बारामतीचा काही परिसर, वडूज, सातारा या परिसरात पावसाची शक्यता दुपारनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर कराड, विटा, चिपळूण या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. हा पाऊस monsoon पाऊस आहे. कोदोली, सांगली, निपाणी या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सावंतवाडीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. विजयपुरा, जतचा पश्चिमेचा परिसर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. आणि त्यानंतर मोठ्या पावसाची शक्यता प्रामुख्याने पेठ, लातूर, कैज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या पावसाची, मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये कैज, लातूर, पेठ आणि अहमदपूरचा पूर्वेचा आणि उत्तरेच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. उदगीरच्या पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अहमदपूर, परळी, बार्शी, तुळजापूरचा काही परिसर, बसव कल्याण, सोलापूरचा काही परिसरात पावसाची शक्यता आहे.
हा संपूर्ण जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने नांदेड वाघाळा, वाशिमचा काही परिसर, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा काही परिसर, नगरचा काही परिसर, लातूरचा, सोलापूरचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला दुपारनंतर पाऊस बघायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने बार्शी, बीड, लातूर, पेठ, कैज, परळी, अहमदपूर, उदगीर, नांदेड वाघाळा, माजलगाव, जामखेड, नगर, पैठण, पैठणच्या काही परिसरात, सेलू, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही परिसरात, लोणारच्या काही परिसरात, हिंगोलीच्या काही परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सेलूच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पूर्णा, कंधार येथे देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो कंधारचा परिसर दिसतोय या परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर नांदेड वाघाळा, पूर्णा, बसमत, भोकरच्या परिसरात काही ठिकाणी, पेठ उमरीच्या पूर्वेच्या परिसरात आणि धर्माबाद या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. परभणीचा परिसर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. हिंगोलीचा पश्चिमेचा आणि दक्षिणेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. जिंतूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. रिसोड, मेहकरचा काही परिसर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर निर्मल या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. आसिफाबाद, चंद्रपूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा चंद्रपूरचा परिसर आहे. यामध्ये चंद्रपूरच्या परिसरात राजुरा, पिटगाव, भद्रावती या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर भामरागडच्या काही परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. कंकरच्या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर इतर ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे.
तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.